हाय गाईस, तर मी आले इम्प्रेस गार्डनमध्ये पुण्यामध्ये. तर चला बघूया आपण. तर असे एकदम छान छान आपल्याला प्राणी बघायला पण भेटतील. म्हणजे मी पण काय अगोदर आले नाहीये, तर मी आत्ताच आले. तर बघूया आपण आतमध्ये. तर चला बघू शकताय तुम्ही, इथं आपण तिकीट काढणार आहे, कारण तिकीट काढल्याशिवाय आपल्याला आत एंट्री नसते, बरोबर आहे ना? तर असं एकदम मस्त वातावरण आणि असं छान पण आहे, बघू शकताय तुम्ही इकडं. आणि आता आतमध्ये गेल्यानंतरच कळेल की गार्डन कसं आहे. तर चला आपण तिकीट काढूया फटाफट. तिकीट आहे इथं. चला आपण आता तिकीट काढूया. गाडी नाही. चला तिकीट पण काढलंय आपण, आता जाऊया आतमध्ये. मस्त गार्डन आहे, बघूया आपण आता आतमध्ये कसं. तर मी पण पहिल्यांदाच आलेली आहे, बघूया आपण आता आतमध्ये. ओके, हा कट करा. असं छान असं मुलांचं वगैरे खेळणं वगैरे आहे इकडं आणि छान पण वाटतं एकदम.
ती तशी चेअर्स आहेत गाईज बसायसाठी. इथं बघा किती क्यूट रिक्षा. आणि तिथं पण असे रील्स वगैरे काढायला जागा आहे, ते आम्ही तेच काम करायला आलो.
तर आलोय आम्ही. इकडं परी आहे,
ही पण बघा व्लॉग काढतीये. तर तिथं गार्डन आहे, तिथं बघा ते लोक पिकनिक करतात आहे.
इकडं गंगू आहे. चला आपण आता मस्त फिरूया आतमध्ये.
तर चला बघूया. आणि काय
असं मस्त आहे इकडं पण रील वगैरे चालू आहे बायकांचं आणि ह्या साईडला पण पाणी आहे, पण इथं अजून काही तेवढं हे नाही केलं पाण्याचं वगैरे, संध्याकाळी असतं बहुतेक.
बघू शकता इथं सुद्धा तेच चालू आहे गाईज.
तर आपल्याला म्हणजे लवकर पण जायचं आहे, संध्याकाळपर्यंत थांबायचं नाहीये.
पण आम्ही सेम ड्यू नाही केलं. वाय आमच्या संग का होत आहे? तर गाईज
आपण आता ट्रेनमध्ये बसणार आहे, बघूया आपण.
सुद्धा तेच चालू आहे गाईज. पण आम्ही
तर आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि म्हणजे एकदम छान वाटायला लागलंय, तर भीती पण वाटायला लागली.
आम्ही आता इकडे खूप फिरलोय पण एकदम मस्त आम्ही एन्जॉय केलोय आणि त्यानंतर आम्ही असे छान छान व्हिडिओ सुद्धा काढले, तर आमच्या इन्स्टा आयडीला तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर यूट्यूबला पण तुम्ही बघू शकताय. आम्ही आता घरी चाललोय. चला, आम्ही इथं मस्त आता आपलं गार्डन मस्त फिरून झालेलं आहे. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो, त्यानंतर आम्ही व्हिडिओज काढलो, तर व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटतील. त्यानंतर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग तुम्ही शेअर सुद्धा करू शकताय. आणि त्यानंतर कसं वाटला हा गार्डनचा ब्लॉग ते सुद्धा तुम्ही सांगू शकताय. Okay, bye, love you. Cut कर. चला आपण जाऊया आता, उशीर पण झालाय जास्त आणि फक्त इथं 5 वाजेपर्यंतच टायमिंग असतो. ज्याला कोणाला यायचं आहे त्यांनी 5 वाजेपर्यंत मस्त फिरून जाऊ शकताय. Okay, bye. Cut कर.